अरे बाबल्या, हडे ये रे, हडे ये. सर्वांनी हडे येवा, सर्वांनी हडे येवा, सर्वांनी उभे राहा हडे. काय चाललास? गणेशोत्सव मंडळाची तुमची तयारी करतास, मेल्यानू वर्गणी गोळा करतास. असे किती गणेशोत्सव मंडळ तुम्ही स्थापन करतात असे रे मेल्यानू? हां, वरच्या आळीतलो एक गणेशोत्सव मंडळ, खालच्या आळीतलो एक गणेशोत्सव मंडळ, मधल्या आळीतलो एक गणेशोत्सव मंडळ, वय त्या नाक्यावरचो एक, त्या चौकातलो एक. मेल्यानू किती गणेशोत्सव मंडळ साजरे करतालास? एकाच ह्या वाडयेमध्ये, या एकाच या गावामध्ये असे किती मंडळ स्थापन करतालास? मेल्यानू तुमका माहीत असा काय, त्या लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा म्हणणाऱ्या त्या लोकमान्य टिळकांनी मेल्याने काय काय उद्देश होते त्यांचे, काय उद्दिष्ट होती? सर्वांका एकत्र हाडूचा उद्देश होतो, समजला? सर्वांका एकत्र. आणि तुम्ही काय झालात? जय थंय तुम्ही वाटले गेलास, विखुरले गेलास. मेल्यानो हिंदू हिंदू म्हणतास तुम्ही, आधी जातीपातीमध्ये विखरलास, जातीपातीमध्ये, मग हे भाषामध्ये विखारलास तुम्ही, मग हे काय झालास, पेहरावामध्ये, खानपानामध्ये तुमची काय झाली, वाटणी झाली. आता काय करतास मेल्यानो, गणपतीच्या नावावरती तुम्ही विखुरलास, गणपतीच्या नावाने सुद्धा विखुरलास. असाच होत राहिला ना मगे मग तुमची एकी कशी रवतली? वैते बघा मुसलमान, एक आजान दिल्यानं त्यांनी की सगळे एका ठाई येतात, एका छताखाली येतात, एकमेकाच्या गळ्यात गळा घालतात. मेल्यानू कित्याक तर तुमच्यासारखे सतराशे पन्नास गणेशोत्सव साजरे नाही करणार, एकाच अल्लाक ते पुजतात. त्या टिळकांचा जो उद्देश होतो ना, उद्दिष्ट होती नाही, ती सफल जाऊ होय. मेल्यानं तुम्ही एकत्र यावं. आता आता इंग्रज नाही असत, इंग्रजांच्या विरोधात आपण लढूचा नाही असा, पण आता या भारतासाठी, या देशासाठी, या राष्ट्रासाठी सनातनीनी एकत्र येऊ होया. जाल्यार तुम्ही सनातनी ना, मग एका ठाई गणेश गणेशोत्सव साजरो करू काय झालं रे मेल्यानो? हो असो मोठो मैदान असा हडे, मोठी जागा असा, थंय सर्वांनी येऊन, सगळ्या मंडळांनी येऊन एकच गणेशोत्सव साजरे केलो तर काय पोटात दुखात तुमच्या? मेल्यानो एकी होईत ना, हेवे दावे संपतीत, तुमच्या मनात मन मोठाव असा तोच आहेत, एकमेकांच्या गळ्यात गळे घालशात तुम्ही नाही काय? आणि मग एकजूट तुमची जर दिसली तर शत्रू येऊन तुमच्यावरती अटॅक करू शकणार नाही. समजला? कोणही असू दे, मग खैलो असा दे. काय समजता काय मी काय सांगता येता? अरे समजता रे? काय विचार का हय थंय काय बघतस? मी काय सांगता तर ऐक. मेल्या तुझं लक्ष खंय असा? हा गणेशोत्सव आमकां साजरो करूचा. आता ह्या वर्षाक ठीक आसा, तुम्ही आपापलो करा आपलो, पण पुढच्या वर्षापासून काय करूक हया, एका ठंयच आमकां गणेशोत्सव साजरे करूक हयो. आता वरच्या आळीतलो येयलो, खालच्या आळीतलो येयलो, मदल्या आळीतलो येयलो, त्या नाक्यावरचो येयलो, त्या चौकातलो येयलो, वर्गणी गोळा करू. सगळ्यांक हाकलावन लायलय मी, माका देवचीच ना आसा वर्गणी. हे अशी तुमची विखुरलेली आसात ना तुम्ही, तर माका तुमकां वर्गणीच देवची नाही आसा. आनी मेल्यानू तुमी काय करतास, मग हे पत्ते कुट्टालास, नंतर तुम्ही काय करतालास, मजा करतालास, पार्टे करतालास आणि काय काय करतालास. मी तुमकां दोष देणार नाही, तुमचे कमीपणा नाही काढणार. असा या करतास नाही करतास तुमका तुमका माहिती. पण काय असा माहिती आहे, या होता माझ्या कानावर बर बऱ्याच वेळा गोष्टी पडलीत की तुम्ही नाही ते उद्योग करतास. असा देत मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते. पुढच्या वर्षापासून हे सगळं बंद. सगळ्यांनी मिळून काय करूया, सगळे मंडळ एकत्र यावा आणि जो लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होतो, उद्दिष्ट होती, ते आपण सफल करूया. कळला रे? आणि असो भव्य दिव्य गणेशोत्सव साजरो करूया. काय रे बाला, कळला तुका? ए बाला, कळला काय? या बाबल्याक सांगान समजला असतला असं वाटतं माका. बाला तुका कळला काय रे गण्या, कळला तुका ना? मेल्यानो तुझी आता वाचा बसली तुमची, काय बोलूचाच नाही तुम्ही. मी सांगता त्या समजला असताना तुमका. वाईट विचार करा. आणि काय करू घया, हे सगळे गणेशोत्सव मंडळाचं आता विसर्जन करू घया. गणपतीचो नाही, गणेशोत्सव मंडळाचा विसर्जन करू घया आणि एक ठय होऊन एकच गणेशोत्सव आमका साजरा करू घया. समजला काय? लक्षात राहात. लोकमान्य टिळकांची जी उद्देश असत, उद्दिष्ट असत, इच्छा असा ती पुरी करतालाच मेल्यानो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि स्वराज्य कधी होताला मेल्यानो? सुराज्य होईत त्यावेळेला सुराज्य. आणि सुराज्य कधी होईत? हिंदवी स्वराज्य हे होणं ही स्त्रीची इच्छा, मेल्यानो छत्रपतीची इच्छा. ही इच्छा कधी पुरी होईत? तुम्ही एकठाय व्हायत, एकठाय होयत त्यावेळी ह्या सगळा उद्देश पुरो होईत, त्यावेळी उद्दिष्टा पुरी होतीत. समजला रे बाबल्या? कळला रे गणू? कळला तुका? काय रे बंड्या, कळला तुका? मेल्यानो आता बोलूचाच नाही तुम्ही. आता तुमची सर्वांची वाचा बसली. खरा सांगताय ना, वास्तव तुमच्यासमोर ठेवलंय. पण ह्या वास्तवाने डोळे उघडले असतील तरी वाईट विचार करा. आणि पुढच्या वर्षापासून आम्ही एक भव्य दिव्य भव्य दिव्य गणेशोत्सव साजरो करूया. कळला रे?
बघूया तुमच्या डोक्यात उतारता काय, त्या लोकमान्य टिळकांची इज्जत ठेवतास काय, छत्रपतींची इज्जत ठेवतास काय, बघूया. नाहीतर आपला काय छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढा बोलला म्हणजे झाला, जय भवानी जय शिवाजी बोलला म्हणजे झाला, लोकमान्य टिळकांचा विजय असो बोलला म्हणजे झाला. मेल्यानो कृतीत हाडूक होया. बघा आता कृतीत येता काय. काय रे पोट तिडकीन सांगलंय मी, विचार करा आणि माका येऊन सांगा. पुढच्या वर्षापासून आम्ही भव्य दिव्य सर्वांनी मिळान जेवढे असत हे गणेशोत्सव मंडळ त्यांचा पहिला विसर्जन करूया आणि मग हे एकत्र येऊन एक गणेशोत्सव साजरो करूया. मला कळला काय रे गण्या? कळला? सर्वांका कळला असताला. कळला मारे? कळाकाच वया.